नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प 19वे. लक्ष्मणा धाव, सीते धाव या आरोळीने गोदामाईचे जल शहारले. आवाज हुबेहूब श्रीरामांसारखा होता, पण श्रीरामांचा नव्हता हे माईच्या लक्षात आले. पण रामासारखा आवाज काढून कोण लक्ष्मण आणि सीतेला हाक मारताय? गोदामाई विचारात पडली. गतमासातच खरदूषण आणि त्रिशिराबरोबर श्रीराम लक्ष्मणाचे युद्ध झाले होते. त्या भयंकर युद्धाची आठवण होताच माई पुन्हा शहारली. हे राक्षस शक्तिशाली आहेत हे माईला माहीत नव्हते असे नाही, पण हे एवढे समृद्ध आहेत, यांच्याकडे एवढी युद्धसामुग्री आहे हे माईला अचंब्यात टाकणारे होते. त्यांचे मोठमोठे रथ, त्या युद्धाच्या अकराळ विक्राळ गर्जना आणि भली मोठी युद्धसामुग्री पाहून माई सदाशिवाला सांगती झाली, हे प्रभू, सर्व शक्तीनिशी श्रीरामाच्या पाठीशी उभे राहा. आणि झालेही तसेच. येथील सर्वसामान्य जनता पूर्णपणे श्रीरामांच्याच पक्षात होती. त्यामुळे राक्षस जरी साधन समृद्ध होते तरी मनुष्यबळाच्या बाबतीत ते कमजोर ठरले. शिवाय त्यांच्या बारीक सारीक हालचालीही स्थानिकांमार्फत श्रीरामांपर्यंत पोहोचतच होत्या. त्यामुळे राम लक्ष्मणांना युद्धनीती आखणे सोपेच गेले. शिवाय या त्रिकंटकांना आजपर्यंत कोणीही युद्धाचे आव्हानच दिले नव्हते. त्यामुळे आपणासारखे शक्तिशाली आपणच या गैरसमजुतीत ते राहिले आणि हे युद्ध केवळ येथील मनोधैर्य वाढलेल्या स्थानिकांना घाबरवण्यासाठी करायचे आहे, अन्यथा फक्त राम लक्ष्मणांना ठार मारणे तर आपल्या तिघांपैकी केवळ एकाचेच कार्य आहे, हा भ्रम त्यांना युद्धभूमीवर घेऊन आला. युद्ध सुरू होताच सर्वात अगोदर दूषण मारला गेला आणि राक्षस सैन्य भांबावून गेले. असे कसे होऊ शकते या विचाराने ते सैरभैर झाले. या भांबावलेल्या मनोबल खचलेल्या सैन्याला उभारी देत त्रिशिर नव्या जोमाने आला. या त्रिशिराच्या डोक्याला दोन्ही बाजूने मांसल गोळे होते, जे लांबून डोक्यासारखेच दिसायचे. त्यामुळे दुरून कोणी त्याच्याकडे पाहिल तर त्याला तीन डोकी आहेत असे वाटायचे. त्यामुळेच त्याचे त्रिशिर हे नाव पडले होते. म्हणजे जे अक्षरशः व्यंग होते. त्याचा तो लोकांना घाबरवण्यासाठी उपयोग करायचा. पण रामापुढे तो टिकला नाही. त्याचा अंत पाहिल्यावर राक्षस सैन्य सैरावैरा पळत सुटले. जिथे त्रिशिर टिकला नाही तिथे आपला काय निभाव लागणार? काही जण एकमेकांना सांगत सुटले, हे राम लक्ष्मण मानव असणे शक्यच नाही, हे कुणीतरी मायावी आहेत. पण तेवढ्यात माझ्यासारखा कोणी मायावी असेल तर फक्त मीच.
आता मी आता राम लक्ष्मणाला संपवूनच टाकतो अशी गर्जना करीत गाढवासारखे उभे तोंड असलेला खर चाल करून आला. पुन्हा एकदा सैन्याचे मनोबल वाढले. पुढील काही घटका तो खूप त्वेषाने लढला आणि मग त्याचीच घटका भरली. पुढचे काही दिवस एक एक राक्षसी प्रवृत्ती टिपली गेली आणि राक्षसमुक्त, मायावी मुक्त असे हे जनस्थान झाले. अरे, पण तो काही क्षणापूर्वीचा लक्ष्मण आणि सीतेला आरोळी देणारा आवाज कुणी मायावीचा तर नव्हता ना? माईच्या मनात प्रश्न निर्माण झाला आणि तिला सकाळचाच प्रसंग आठवला. रोज सारखीच वर्दळ आजही दोन्ही तीरांवर होती. भल्या पहाटे आश्रमीय ऋषीमुनी आणि स्नातक जलात उतरले होते. त्याच वेळेला श्रीराम, लक्ष्मण, सीताही आपली अन्निके उरकून पर्णकुटीकडे निघाले होते. त्यानंतर थोड्याच वेळात आश्रमातून येणाऱ्या वैदिक ऋषींच्या ध्वनीने माई सुखावली होती. तर जलात स्नान करून पाण्याचे घडे भरून घरी जाणाऱ्या स्त्रिया निर्भयतेचा आनंद एकमेकींना वाटत होत्या. हे मायावी राक्षस संपल्यामुळे संपूर्ण परिसर निर्भयतेच्या आनंदातच होता. पण त्यानंतर मात्र जराशी विचारात टाकणारी एक घटना घडली. एक हरणांचा कळप जलाजवळ आला. खरं म्हणजे ही हरणांची जलाकडे येण्याची वेळ नव्हतीच मुळी. रोज सूर्य पश्चिमेला कलल्यावर हा कळप येतो, मग हा आज प्रातःकाळीच कसा? माईने स्वतःला विचारले. बरं, त्यांची देहबोली उघडपणे सांगत होती की ते तहानलेले नसून घाबरलेले होते. त्यांच्या मागे कुणी हिंस्त्र पशु अथवा शिकारी लागला असे म्हणावे तर ते जोरात धावत आणि धापा टाकत आले असते, पण तसेही नव्हते. त्यांच्या नजरेत एक अनामिक भीती दिसत होती. जलाकडे येऊनही त्यांनी तहान भागवली नाही की सभोवतालच्या गवताकडेही त्यांचे लक्ष गेले नव्हते. ते सर्व हळूच चोरट्या नजरेने मागे पाहत होते आणि सावधपणे एक एक पाऊल पुढे टाकीत होते. म्हणून माईनेही तिकडे पाहिले आणि तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्या सर्व हरणांच्या मागे एक धष्टपुष्ट हरिण शांतपणे उभे होते. त्याची कांती विशेष चमकदार होती, पण का कुणास ठाऊक ती चमक माईला नैसर्गिक वाटली नाही. त्याचे डोळेही विशेष काळेभोर होते, पण त्यातही निष्पापतेऐवजी हेरगिरीचा भाव होता. मोठं विचित्र वाटलं ते हरिण. हा कोणी मायावी राक्षस तर नाही असा विचार मनात येताच माईने स्वतःलाच दिलासा दिला होता की छे, आता कुठे मायावी, एक एक राक्षस संपवून राम लक्ष्मणांनी निर्भयतेचं राज्य आणलंय. नंतर हरणांचा कळप वाट बदलून माघारी निघाला तसं ते अनैसर्गिक वाटणारे हरिणही निघाले. हे हरिण कदाचित दुसऱ्या प्रदेशातून वाट चुकून इकडे आले असेल असा विचार करून माईने शंकेचे जाळे झटकून टाकले होते. पण आता आलेला रामाचा आवाज. इतके मोठे युद्ध केले तेव्हाही राम असहाय्य झाला नव्हता, मग आता? बाप रे, सकाळचे ते हरिण मायावी तर नव्हते, असा विचार मनात येतोच आहे. तेवढ्यात काठावर उभ्या असलेल्या धिप्पाड शरीर यष्टी असलेल्या व्यक्तीकडे माईचे लक्ष गेले. खांद्यावरील उत्तरीय आणि काही वस्तू शिळेवर ठेवणारी ही व्यक्ती काही अजबच होती. त्याचे ब्रह्मगाठयुक्त जानवे आणि मानेपर्यंत रुळणारी शिखा ब्राह्मण्याची ओळख सांगत होती, पण पिळदार शरीर यष्टी आणि घट्टे पडलेले खांदे सांगत होते की हा योद्धा आहे. गळ्यातील रुद्राक्षाची माळ, मनगटाभोवतीची रुद्राक्षाची माळ आणि तो शिळेवर ठेवलेला कमंडलू सांगत होता की हा तपस्वी आहे. पण याचे रुंदावलेले किंचित मागे झुकलेले खांदे आणि भेदक नजर सांगत होती की हा राजा आहे. पुढच्याच क्षणी माईने पाहिले, हंस कारंडो बगळ्यांनी वृक्षांचा आश्रय घेतला. जलचरांना जलाबाहेर जाणे शक्य नव्हते, पण प्रवाहाबरोबर लांब जाता येणे शक्य होते. ते त्यांनी केले सुद्धा. आकाशात टिटवी टाहो फोडू लागली आणि भर माध्यान्ही घुबडाने ढोलीतून बाहेर येत घुत्कार केला आणि त्या अजब व्यक्तीने जलात पाय ठेवला आणि माईला नमस्कार करून वदता झाला, हे शिवजटा वाहिनी, हे गोदामाई, या पुलस्त्य पौत्राचा लंकाधिपती रावणाचा नमस्कार स्वीकार कर. आणि पहिल्यांदा, अगदी पहिल्यांदा माईला देहाची बंधनं बंधनकारक वाटली. आपण किती पराधीन आहोत याची तीव्रतेने जाणीव झाली. आपल्याला शरीर आहे पण जलरूप आहे, मन आहे पण मनातील भाव व्यक्त करायला वाचा नाही. बरं, या नसलेल्या गोष्टी प्राप्त आणि व्यक्त करण्याची शक्ती आहे, पण ते करण्यासाठी शंभू महादेवांची परवानगी नाही. या जाणीवेने तिला ग्लानी आली. एव्हाना रावणाने आचमनादी क्रिया करून शुभ्र वस्त्रांचा त्याग करून भगवे वस्त्र परिधान केले आणि भस्मविलेपन करून कमंडलू हाती घेऊन तीरासारखा रामांच्या पर्णकुटीकडे गेला देखील. माईने असहाय्यपणे त्र्यंबक राजाकडे पाहिले आणि त्र्यंबकाने धीर धर एवढेच माईला सुचवले आणि स्वतः तीनही नेत्रांची द्वारे बंद करून समाधिस्थ झाला. अंतिम श्वास घेताना हरिणरूपी मारीचाने डाव साधला होता. लक्ष्मणा धाव, सीते धाव असे ओरडून मरताना त्याने रावणाच्या मिठाची किंमत मोजली होती. पर्णकुटीच्या आजूबाजूचे सर्व लोक त्याच्या आवाजाच्या दिशेने पळत सुटले होते आणि इकडे रावणाने खेळी केली. भिक्षा मागण्याच्या निमित्ताने रावण पर्णकुटी समोर उभा ठाकला आणि रघुकुळाची रीत निभावणाऱ्या सीतामाई आपल्या धीराने लक्ष्मणाने आखलेली धोक्याची रेषा ओलांडून भिक्षा वाढण्यास पुढे आल्या आणि मायावी शक्ती पुढचा डाव खेळली.
हातातील कमंडलू भिरकावत रावणाने सीतामाईला उचलून खांद्यावर टाकले आणि झपझप पावले टाकील आधीच सज्ज असलेल्या रथाकडे आला. सीतामाईच्या करुण किंकाळ्या संपूर्ण वनात गुंजल्या. रामासारखा आवाज ऐकून पळत सुटलेले लोक सीतामाईच्या आवाजाने पुन्हा माघारी फिरले, पण तोपर्यंत रावण रथावर स्वार झाला आणि थोडे लांब अंतर रथ पळवल्यानंतर रथ आकाशमार्गाने निघाला. पर्णकुटीत सीतामाई नाहीत आणि कमंडलूंनी भिक्षान्न विखुरलेले पाहून काही जण राम लक्ष्मणांना शोधायला निघाले. तोच ते उभयता समोरून धावत आले. त्यांनी प्रश्नार्थकपणे सर्वांकडे पाहिले आणि सर्वांनी माना खाली घातल्या. ते धावतच पर्णकुटीकडे पोहोचले आणि सीता नाही म्हटल्यावर त्या दोघांची अवस्था घायाळ सिंहासारखी झाली. एवढे शूर वीर पराक्रमी नरश्रेष्ठ, पण सीतेसारखे रत्न न सांभाळू शकल्याने निस्तेज झाले. त्यांनी उपस्थित सर्वांना सीतामाईबद्दल विचारले, पण रावणाच्या येण्याची आणि सीतामाईंना उचलून नेण्याची घटना कुणीच पाहिली नव्हती. त्यामुळे सर्वजण हतबल झालेले होते. श्रीरामचंद्र तर पुरते कोलमडून गेले आणि त्या अवस्थेत ते माणसांनाच काय तर वृक्षांना, वेलींना, पशुपक्ष्यांना विचारू लागले, अरे कुणीतरी सांगा ना, अरे कुणीतरी सांगा ना, माझी सीता कुठे? त्यांचा करुण विलाप पाहून संपूर्ण जनसमुदायालाही अश्रू अनावर झाले. तशाच घायाळ अवस्थेत ते गोदामाईजवळ आले. माई दृष्टीस पडताच त्यांनी हंबरडा फोडला, मातोश्री, मातोश्री, सीता कुठे आहे? आणि माई माई फक्त आणि फक्त अश्रुरूपाने वाहतच राहिली. धन्यवाद.